जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज यांना त्यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज त्यांचा जीवन कार्याचा आढावा घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे साधारणपणे ब्रिटिश काळामध्ये, म्हणजे ज्या वेळेला आपला देश पारतंत्र्यात होता त्यावेळी महात्मा गांधींची इंग्रजांच्या विरुद्ध अनेक आंदोलनं झाली आणि यापैकी बऱ्याच आंदोलनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सहभाग घेतला होता. गांधींचे गांधीजींचे आणि त्यांचे घनिष्ठ असे संबंध होते. त्यांचा जन्म तीन एप तीस एप्रिल एकोणीसशे नऊ साली यावली या गावामध्ये अमरावती जिल्ह्यातील विदर्भामध्ये झाला आणि हे जनतेचं दुःख पाहून त्यांना ते अतिशय व्यथित व्हायचे. त्यावेळी इंग्रज राज राजवटीचा काळ होता आणि अनेक समस्यांनी समाज हा पिडलेला होता. दारिद्र्य होतं, गरिबी होती, अंधश्रद्धा होती, अस्पृश्यता होती आणि अशा प्रकारे आरोग्याच्या कोणत्या सोयी नव्हत्या. या सर्व पाहिल्यानंतर या गावांची सुधारणा झाली पाहिजे, ग्राम व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, गावांचा उद्धार झाला पाहिजे असं त्यांना नेहमी वाटायचं. आणि गावातील लोकांची दुःख दूर करण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. त्यातून ग्रामगीतेचा जन्म झाला आणि या ग्रामगीतेतून त्यांनी जो संदेश दिला तो संदेश आजही आपल्याला तंतोतंत उपयोगी पडतो. किंबहुना गावांचा विकास होण्यासाठी आपल्याला गा ही ग्रामगीता मार्गदर्शक ठरते. त्यांनी जे साहित्य निर्माण केलं, संत तुकडोजी महाराजांचं साहित्य म्हणजे मानव केंद्रित साहित्य आहे आणि त्यामध्ये तीन साडेतीन हजार भजने आहेत, अडीच हजार अभंग आहेत, सातशेपेक्षा जास्त लेख आहेत, पंच्याऐंशीपेक्षा लहान मोठे असे ग्रंथ आहेत आणि यामध्ये सर्वोच्च स्थानी ग्रामगीता आहे. अशा प्रकारचं लोक उपयोगी साहित्य निर्माण करून समाजाला प्रेरणा देण्याचं काम त्याही काळामध्ये त्यांनी केलं. त्यांचा जन्म एकोणीसशे नऊ सालचा, म्हणजे साधारणपणे महात्मा गांधींचा स्वातंत्र्य चळवळीचा काळ येतो, कारण वीस बावीस वर्षाच्या असतानाच त्यांनी गांधीजीच्या चळवळीमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली होती. आणि जी दुःख जे दुःख गावांच्या बाबत महात्मा गांधींना व्हायचं तेच दुःख त्यांनाही व्हायचं. आणि मग त्यामध्ये काय काय करायला पाहिजे, तर गा ग्राम संरक्षण झालं पाहिजे, कारण त्यावेळेला गाव सुरक्षित नव्हती. इंग्रजांचं राज्य होतं, लुटारू यायचे, दरोडे पडायचे, त्यासाठी ग्रामव्यवस्था, ग्राम संरक्षण व्यवस्था झाली पाहिजे आणि ती गावानेच केली पाहिजे असं त्यांचं मत होतं. गावोगावचे तरुण रात्रंदिवस गावाचं संरक्षण करण्यासाठी सक्षम होतील तेव्हा गावाचं संरक्षण होईल असं त्यांना वाटायचं. ग्रामशुद्धी, गावामध्ये काही वेड्यावाकड्या गोष्टी असायच्या, अंधश्रद्धा असायच्या, त्याही नष्ट झाल्या पाहिजे. गावांचा निर्माण, गावाचे नवीन गाव वसवताना किंवा गाव निर्मिती का करताना अनेक गोष्टीचा विचार करून ती गावं निर्माण झाली पाहिजे. गावामध्ये आरोग्याच्या सोयी असल्या पाहिजे, कारण त्या काळामध्ये डॉक्टर, दवाखाने, वैद्य असं काही नसायचं. जे काही परंपरेने आलेले औषधाचाच उपचार व्हायचा, तेव्हा त्याही आरोग्याच्या सोयी व्हायला पाहिजेत. आणि गोवंश सुधार, कारण त्यावेळची शेती, आपला भारत देश हा हा शेतीप्रधान आणि गाईपासून खिल्लार निर्माण व्हायची, गाईपासून दूध मिळायचं, त्यापासून उत्तम अशी पिढी तयार व्हायची, तेव्हा त्या गोवंशाचा संरक्षण झालं पाहिजे, त्याची वृद्धी झाली पाहिजे हे त्यांना वा वाटायचं. आणि गावामध्ये त्या काळामध्ये खूप अशा ज्या वाईट चालीरीती होत्या, गाव त्यांनी पिडलेलं होतं. दारूबंदी नव्हती, लोक दारूबंदीच्या दारूच्या आहारी जायचे आणि त्यामुळे संसार उद्ध्वस्त व्हायचे, पीक पाणी येत नसायचं, दुष्काळ पडायचे, शेतीतून अन्नधान्य न मिळाल्यामुळे शेतकरी विफल व्हायचा आणि यातून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे म्हणून त्यांनी ग्रामगीता आपल्या पुढे आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे त्याच्यातून आपल्याला असं दिसून येतं की देश स्वतंत्र स्वातंत्र्य काळ स्वतंत्र झाल्यानंतर स्वातंत्र्याच्या काळामध्ये अनेक गावामध्ये जसं सरकारने योजना राबवल्या तसे काही समाज सुधारक निर्माण झाले. विशेषतः राळेगण सिद्धीमध्ये थोर समाज सेवक अण्णा हजारे पुढं आले आणि आपल्या गावाचा विकास करून स्वयंस्फूर्तीनं सर्व लोकांना एकत्र आणून आणि एक नवीन विचाराची दिशा देऊन राळेगण सिद्धीचा त्यांनी विकास केला, जो परदेशापर्यंत पोहोचला. एवढंच काय, चीनचं मंडळ इथं ते पाहण्यासाठी आलेलं होतं. चीनमधून लोक आले होते की खेडेगावाचा विकास कसा केला जातो. त्यानंतर हिवरे बाजारचे पोपटराव पवार यांनी सुद्धा आपल्या गावाचा विकास केला. त्या गावामध्ये कुणीही गरीब शेतकरी नाही, सर्वांचा विकास झालेला आहे, सर्व सोयी आपल्याला दिसून येतात. त्यानंतर मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हे गाव आपल्याला दिसून येतं, जे पुणे जिल्ह्यातील एक प्रगतिशील गाव आहे. या गावामध्ये पूर्वी त्या गावचे दीर्घकाळ सरपंच राहिलेले आनंदराम आचार्य जे महाराज नावाने प्रसिद्ध होते आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर कार्य करणारे त्या गावचे पूर्वीचे मुलकी पाटील आणि उपसरपंच म्हणून बराच काळ ज्यांनी काम पाहिलं ते बाबूराव कोरेकर पाटील यांनी या गावाची सुधारणा करण्यासाठी अथक परिश्रम केले, शिक्षणाच्या सोयी केल्या, साखर कारखाना आणण्यासाठी प्रयत्न केले, होण्यासाठी प्रयत्न केले. न्हावरा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून तिथं महाविद्यालयीन शिक्षण सुरू केलं, माध्यमिक विद्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले आणि कारखाना होण्यासाठी त्यांच्याकडे असलेली न्हावरा शिक्षण प्रसारक मंडळाची शंभर एकर जमीन घोडगंगा साखर कारखान्यासाठी दिली. अशा प्रकारे गावांचा विकास होत राहिला आणि ते ग्राम गीतेतून संत तुकडोजी महाराजांनी जो आदर्श निर्माण केला किंवा जी तत्वे घालून दिली त्याच्यातून गावांचा विकास होत राहिला. गावाच्या विकासासाठी महाराजांचं असं म्हणणं होतं की गावाच्या विकासासाठी सर्व लोकांना एकत्र केलं पाहिजे. गावामध्ये काही चांगली मंडळी असतात, शिक्षित शिक्षित मंडळी असतात, विद्वान असतात, पंडित असतात, श्रीमंत असतात, काही अभ्यासू असतात. या सर्वांना एकत्र केलं पाहिजे, त्यांचं मत विचारात घेतलं पाहिजे. केवळ राजकारणी व्यक्तीनं गावाचा विकास होतो असं नाही आहे. गावात जे जे लोक गावासाठी उपयुक्त असतील त्या सर्वांना एकत्र आणून त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि त्याही पुढे गावाच्या विकासामध्ये जे जे लोक भर घालतील त्यांचा निमित्ताने गौरव केला पाहिजे की त्यामुळे त्यांना प्रेरणा मिळून ते गावासाठी उपयोगी पडतील. महात्मा गांधींचं जे स्वप्न होतं स्वराज्यातून सुराज्य, हे स्वप्न हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी अंमलात आणण्याचा त्यावेळेला प्रयत्न केला आणि तीच दिशा लोकांना दिली. त्यांच्या साहित्यातून आपल्याला पाहायला मिळतं की दारूबंदी झाली पाहिजे, कारण दारू पिऊन लोक आपल्या संसाराची राख रांगोळी करतात, व्यसन सुटत नाही, तेव्हा ते सुटलं पाहिजे. शेतकरी आत्महत्या करतात, योग्य पिकाचं नियोजन केलं आणि त्यांना आर्थिक मदत मिळाली तर आत्महत्या होणार नाही. त्याबद्दलही त्यांनी आपल्या साहित्यातून प्रकाश टाकलेला आहे. अनेक लोकांनी अशा प्रकारचं साहित्य केलं, महाराजांच्या शिवाय इतर लोकांनी जे साहित्य निर्माण केलं त्याच्यातूनही आपल्याला हे दिसून येतं की विफलता समाजाची दूर झाली पाहिजे, नैराश्य दूर झालं पाहिजे आणि लोककल्याणकारी आदर्श स्वयंपूर्ण अशी ग्रामव्यवस्था झाली पाहिजे. हे स्वप्न राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आयुष्यभर जपलं. देश स्वतंत्र होण्यापूर्वी त्यांनी या गोष्टी लोकांच्या नजरेसमोर आणून दिल्या, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. गावोगाव ते फिरत राहिले, लोकांना मार्गदर्शन करत राहिले आणि त्यामुळे अनेक गावामध्ये प्रगती झालून झालेली दिसून येते आणि गावे विकसित झालेली आपल्याला दिसून येतात. त्यांची एक कविता आहे, अभंग आहे, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, येता तरी सुखे जा, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. आणि अशा प्रकारे ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनी प्रभुनाम नित्य गावे, अशा प्रकारे त्यांनी परमेश्वराला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. हे हे सर्व जग चालतं ते परमेश्वराच्या कृपेने. आणि या झोपडीत माझ्या जो आनंद मिळतो तो महालातच मिळतो असं नाही. अशा प्रकारची त्यांची जी कल्पना होती की गरिबी असो, दिवस अवघड असोत, विपरीत असोत, तरीसुद्धा सुखासमाधानाने नांदण्याचा प्रयत्न माणसाने करावा. आणि म्हणून आपल्याला त्या कवितेतून खूप काही शिकायला मिळतं की महाराज म्हणतात की परमेश्वराचं नामस्मरण नामस्मरण करत करत आपण आपला विकास करूया. देवाचं नाव घेऊन आपल्या दिवसाची सुरुवात करायची आणि अथक परिश्रम करून आपलं जीवन आणि आपलं गाव घडवण्याचा प्रयत्न करायचा. ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत, अंधश्रद्धा आहेत, दूर फेकून द्यायच्या. कारण समाजामध्ये रूढी आणि परंपरा या सर्वच चांगल्या आहेत असं नाही. रूढीनुसार काही लोक वागत असतात, परंपरेनुसार आपण सण समारंभ उत्सव साजरे करतो, पण विकृत गोष्टी त्यात आलेल्या काढून टाकाव्यात आणि नवीन जीवनाची सुरुवात करावी. गावामध्ये जे जे लोक पिडलेले असतील त्यांना एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, सर्वांना बरोबर घेऊन जाण्यामध्ये आपलं स्वतःचंही कल्याण आहे आणि त्याचबरोबर गावाचंही. अशा प्रकारची ग्रामव्यवस्था निर्माण व्हावी ही त्यांची सं संकल्पना होती. तेव्हा या त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना असं वाटायचं की माझी जयंती ही ग्राम व्यवस्था म्हणून व्हावी, ग्रामगीता म्हणून व्हावी, माझी जयंती म्हणून नाही. अशा या थोर संताला त्यांच्या या जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.